पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक सर्वात मोठी खुशखबर समोर येत आहे. ती म्हणजे पोलीस प्रशासनाने पोलीस भरतीची तयारी चालू केली आहे. तुम्ही तुमची पोलीस भरतीची तयारी चालू केली आहे का? विद्यार्थी मित्रांनो, पोलीस प्रशासनाने पोलीस भरतीची तयारी चालू केली आहे. पोलीस भरतीसाठी पोलीस प्रशासन हे सज्ज झालं आहे. कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. संपूर्ण माहिती काय आहे समोर आपण पाहून घेणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला पटकन लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे, ते आपण समोर पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजीचं हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन सशस्त्र पोलीस नायगाव दादर पूर्व मुंबई. विद्यार्थी मित्रांनो, काय आदेश आहे, कार्यालयीन आदेश देण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर काय आदेश देण्यात आलेला आहे ते आता आपण बारकाईने वाचून घेऊ. याद्वारे असे आदेशित करण्यात येते की माननीय अप्पर पोलीस आयुक्त सशस्त्र पोलीस दल नायगाव मुंबई यांनी एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नायगाव संकुल हॉल पहिला मजला येथील कॉन्फरन्स हॉल नायगाव मुंबई या ठिकाणी सशस्त्र पोलीस दलाअंतर्गत मुख्यालयातील चालू असलेली कामे, नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणाबाबत, मान्सून पूर्व तयारीबाबत तसेच प्रशासकीय कामकाजाबाबत आढावा बैठक घेतली असून या बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांमध्ये सूचनांचे अनुषंगाने संबंधितांनी खालील त्याप्रमाणे त्यांच्यावर सोपविण्यात आलेली जबाबदारी पार पाडावी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काही महत्त्वाचा मुद्दा आहे तेवढाच आपण वाचून घेऊया, बाकी बरीच बातमी आहे त्याचा आपल्याला काही काम नाही. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम पाहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. अशा दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेकरिता सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस प्रशासनाने आदेश दिले आहे की ग्राउंड हे पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी सुसज्ज करण्यात यावे असे आदेश देण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पाहून घ्या, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपविण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टीने पार पडली जाईल याची खबरदारी घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, यावरून असं लक्षात येते आपल्या की पोलीस भरती ही लवकरच सुरू होण्याची शक्यता दाट आहे. त्यासोबतच पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा लवकरच येणार आहे. पोलीस भरतीचं संभाव्य वेळापत्रक हे सप्टेंबर महिन्याचं जरी असलं तरी आतापासूनच पोलीस भरतीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मागणीप्रमाणे अधिकारी व कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपवण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी पोलीस भरतीची जाहिरात ही येऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, तर हे परिपत्रक पोलीस भरतीचं जाहीर झालं होतं. एक नवीन अपडेट आली होती पोलीस भरतीची. महाराष्ट्र शासन गृह विभागामार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात ही कुठल्याही क्षणी येऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पोलीस भरती संदर्भात, वनरक्षक भरती संदर्भात, एस टी महामंडळ भरती संदर्भात, त्यासोबतच ज्या भरती बारावीच्या बेसवर निघत असतात त्या संदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळत असते. तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.